Belgaum महापालिका आणि दक्षिणचे आमदार यांना कुठल्याच गोष्टीची खबर नसते, म्हणून रस्त्याच्या दुरावस्थेबद्दल बातमी बनवून प्रसार करण्यात येते, पण त्यावरही प्रशासन पूर्णपणे निष्क्रिय असल्याचं चित्र अजूनही दिसत आहे. याचं एक उदाहरण म्हणजे काही आठवड्यांपूर्वी आमच्या के एम एम मराठी वाहिनीने गजानन नगर मच्छे येथील रस्त्याच्या दुरावस्थेबद्दल बातमी केली होती, ज्यामध्ये तेथील स्थानिकांनी आपली व्यथाही मांडली आणि गणेश चतुर्थीच्या आधी रस्ता दुरुस्ती करावी अशी मागणीही करण्यात आली होती. पण दुर्दैव असे की गणपती आले आणि विसर्जितही झाले, पण या रस्त्याचं नशीब काही बदललं नाही. हा सर्व प्रकार बघता असं वाटतं की जनतेला गृहीत धरून फक्त मतांसाठी त्यांचा वापर केला जातो, पण त्यांच्यासाठी कोणतीही विकास कामे केली जात नाहीत. आता जनताही ह्या सर्व प्रकाराला कंटाळली आहे. आता तरी हे रस्ते काम करण्यात येईल का की आणखीन पाच वर्षांसाठी नवीन आमदार येण्याची वाट बघावी लागेल, असा जनतेतून सवाल केला जातोय. Sankalp Shinde, K M M Marathi, Belgaum.